नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nitin Hanwate. मित्रांनो, मी आज तुम्हाला एक अशा आजाराबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे, ज्याला आपण आजार नाही म्हणायला पाहिजे, तर तो एक लाईफस्टाईल डिसीज आहे, जो चुकीच्या जीवन पद्धतीमुळे आणि चुकीच्या खानपानामुळे झालेला आहे, ज्या आजारामुळे सर्वच जण परेशान आहेत आणि त्या आजाराचं नाव आहे मूळव्याध, पाईल्स, फिशर, भगंदर असं त्यात वेगवेगळा प्रकार पडत असतो. मित्रांनो, मूळव्याध होण्याचं सर्वात महत्त्वाचं नंबर एक कारण आहे ते म्हणजे आपल्या चुकीचा आहार, त्याला जोडली गेलेली आपली चुकीची जीवनशैली. आणि मग अशा वेळेला हा आजार ज्या वेळेला आपल्याला जास्तीचा झाला की आपण वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जाण्याचं काम करतो आणि आपण एक वेळा जरी ऑपरेशन केलं तर परत परत आपल्याला तो मूळव्याधचा कोंब सतावत असतो. मग अशा वेळेला आपण काय करायला पाहिजे आणि करून करून आपण हतबल होतो. तर त्यासाठीच मित्रांनो, माझ्याकडं एक आयुर्वेदाचं सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, जे YTMचं शुद्ध, स्वदेशी आणि पूर्णतः आयुर्वेदिक मेडिसिन आहे, ज्यामध्ये तुमचा कसल्याही प्रकारचा मूळव्याध असेल हा मूळव्याध नक्कीच बरा होतो. हा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. मित्रांनो, यामध्ये एक माझ्याकडं आहे ज्याचं नाव आहे kambakht kabj. याला म्हटलं जातं पकडे कब्ज की नब्ज. मित्रांनो, याचं नंबर एक काम आहे हे ज्या व्यक्तींचं पोट साफ होत नाही आहे आणि पोट साफ तर 90% आजार माफ असं आपण म्हणतो. हा सगळ्यात महत्त्वाचा हा जो प्रोडक्ट आहे, हे जे चूर्ण आहे आपलं पोट पूर्णपणे साफ करतं, ज्यामुळे 90% पोटाच्या शिकायती ॲटोमॅटिक कमी होतात. हे मुळात तुमची ॲसिडिटी कमी करण्यासाठी सुद्धा काम करतं, तुमचं डायजेशन सिस्टम व्यवस्थित ठेवण्याचं काम करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाईल्समध्ये, मूळव्याधामध्ये ज्या ज्या शिकायती असतात ह्या प्रत्येक शिकायतीवरती काम करतं. नंबर एक हा प्रोडक्ट. यानंतर नंबर 2 मित्रांनो, आपल्याकडे ही पाईल्स टॅबलेट आहे. ही टॅबलेट मित्रांनो, तुम्हाला ही टॅबलेट घेतल्याच्या तिसऱ्या दिवसापासून आपली जर आग होत असेल किंवा आपल्यासाठी जर ब्लडिंग होत असेल तर याला कमी करण्याचं काम करतं ही पाईल्सची टॅबलेट. यासोबतच आपल्याकडे आहे मित्रांनो पाईल्स सिरप. हे सिरप आपण मित्रांनो सकाळी आणि संध्याकाळी जर घ्यायला सुरुवात केली तर हे सुद्धा आपलं डायजेशन सिस्टम व्यवस्थित ठेवण्याचं काम करतं. आपला पाईल्स ज्याही प्रकारचा असो या प्रत्येक पाईल्सला हे बरं करण्याचं काम करतं. तर हा माझ्याकडं अशा प्रकारचा कोंबो आहे मित्रांनो, ज्यामध्ये आहे आपल्याला kambakht kabj, piles tablet आणि पाईल्स सिरप. मित्रांनो, या तिघांना तुम्ही जर वापरलं तर नक्कीच तुमची मूळव्याधातून मुक्ती होईल. आणि मी आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना, बऱ्याच पेशंटला हे प्रोडक्ट दिलेले आहेत. तर नक्की तुम्हीही, परत परत सांगतो, नक्की परत तुम्हीही हे तीनही प्रोडक्ट वापरा आणि आपला जो मूळव्याध आहे ह्या मूळव्याधीच्या त्रासापासून मुक्त व्हा.
हा तुम्हाला जर कुणाला हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाईप करा, नंबर टाका, मी तुम्हाला याची संपूर्ण यथोचित माहिती देण्याचा प्रयत्न करतो. हे संपूर्ण प्रोडक्ट आयुर्वेदिक, स्वदेशी आणि शुद्ध आहेत मित्रांनो. यासाठी तुम्ही सर्वजण नक्की चाल वापरा.